अमरावती जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाची मानल्या जाणारी दर्यापूर नगरपालिका आहे, तर दुसरीकडे दर्यापूर नगरपालिका हे शहरवासियांकडून कोट्यावधी रुपयांचा टॅक्स वसूल करते. विशेष म्हणजे वेळेवर टॅक्स न भरल्यास फौजदारी गुन्हे दाखल करण्याची सुद्धा धमकी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने सर्वसामान्य नागरिकांना दिल्या जाते. नगरपालिका प्रशासन वर्षाला कोट्यावधी रुपयांचा टॅक्स वसूल करून सुद्धा जनतेला कुठल्याही सोयी सुविधा उपलब्ध करून देत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरात नाली, रस्ते, कचरा, आरोग्याचा प्रश्न असो किंवा विविध समस्या सोडवण्याचे काम नगरपालिका प्रशासनाकडे असते. मात्र टॅक्स वसूल केल्यानंतर दर्यापूर नगरपालिका प्रशासन डोळेझाक करत असल्याचे बोलल्या जात आहे. कारण शहरात विविध ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे वाढले आहेत, तर काही व्यावसायिकांच्या दुकानात जवळील कचरा हा अस्ताव्यस्त पडलेला आहे. आठ आठ दिवस नगरपालिकेची कचरा गाडी ही फिरत नसल्याचे पाहायला मिळते आहे. तर दुसरीकडे नगरपालिका प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून विविध प्रभागांमध्ये कचरा कुंड्या लावण्यात आल्या होत्या, परंतु आता शहरात एकही कचरा कुंडी नावाला सुद्धा दिसत नाही. त्यामुळे शहरातील अस्वच्छतेमुळे आता आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे. त्यामुळे झोपलेल्या नगरपालिकेतील अधिकाऱ्यांना आता तरी जाग येणार का व शहरात विविध प्रघा प्रभागांमध्ये कचरा कुंड्या लावल्या जाणार का, असा प्रश्न दर्यापूरवासियांनी उपस्थित केलेला आहे.